मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी या नंदनवन कॉलनीमध्ये हे जे बाबा भाजी विकतात घरोघरी जाऊन, हे या ठिकाणी मला भेटले. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण त्या बाबाशी बोलू. बाबा, काय नाव आहे तुमचं?
इकडून काढता का बघा, सगळ्या निघते बघ.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव भीमराव सुदामराव कांबळे.
कुठं राहता बाबा?
इथं आशानगरमध्ये.
बरं. आणि हे माल कुठून आणता तुम्ही?
जाधववाडी.
जाधववाडीहून आणता. किती वाजता आणता?
हे सकाळी 5 वाजता जावं लागेल.
सकाळी 5 वाजता उठून आणता?
हां.
बरं. आणि तिथून होलसेल घेता का?
हा, काही होलसेल भेटते, काही किरकोळ, काही विकणार पुढं सरकार.
आणि किती वर्षापासून करता बाबा हे?
मला जवळजवळ 40 वर्ष जवळ आलं आता.
40 वर्ष झाले. आणि मुलं काय करतात?
हो हो. मुलं ट्रान्सपोर्टच्या कंपनीत काम करतात.
कामं करतात.
हां हां.
तुमचं वय किती बाबा?
माझं वय आता 65 झालं असेल, 65च्या पुढं.
65 वर्ष झालं.
हम्म.
आणि 65 वर्ष असूनही बी तुम्ही आता हे धंदा करता.
हां,
मुलं बाळ
करतात तेच त्यांना आपलं आपलं.
त्यांचं त्यांचं करतात.
हां, त्यांचं करतात. माझे कसं आहे तुम्हाला सांगू काय का, आता ह्या वयात करणं कशा पाहिजे तुम्हाला सांगतो, आपली तब्येत चांगली राहते.
हां हां. तब्येत चांगली राहते.
हां, म्हणून काय,
हां. आणि बरं, किती रुपयाचा माल भरता?
मी दररोज जवळजवळ 1,500, कधी 2,000.
बरं.
हां
आणि 1,500-2,000 रुपयाचा माल भरता आणि कधी विकतं हे दिवसातून?
हां, आज नाही विकलं तर उद्या काही, आज काही.
बरं.
हां,
आणि याच्यातून तुम्हाला किती रुपये भेटतात?
भेटते. धंदा झाला तर 400-500 रुपये भेटतात.
बरं.
कधी जास्त बी भेटतात, कधी कधी मालाचे पैसे होतात, कधी होत बी नाहीत.
हां. इथं गाडा बी लावता ना तुम्ही गार्डनजवळ?
हा, तिथं.
गार्डनजवळ.
हो.
आणि गार्डनजवळ झाल्यानंतर मग
हा, तिथून मग घरी जायचं काय.
घरोघरी विकता ना?
हा, आता फिरून आलो घरी घरी विकून.
बरं. कुठं कुठं फिरता बाबा?
आता एवढ्या पहिले लई फिरतो चौकाट, भावसिंगपुरा इकडं तिकडं चौकाट फिरत होतो.
हां हां.
आता इथंच फिरायला एवढं दोन दोन चार गेल्या बस.
बरं बरं.
हां
असे तुमचे काही फिक्स गिऱ्हाईक आहेत का?
हां, आहेत ना काही.
बरं. आता हे टमाटे आहेत, कारले आहेत, मिरच्या आहेत,
हो हो. हां, वाल शेंगा, शेवगा, लिंबू, मकाचे कणसं आहेत.
मुगाच्या शेंगा, लिंबू. बरोबर.
हां.
मुलाचे लग्न झाले?
हो हो.
बरं
एकाला मुलगा, एक मुलगा आहे 10 वर्षाचा आणि एकाला मुलगी आहे आता 2-3 वर्षाची, 2-3 महिन्याची.
बरं बरं बरं. तो शाळेत जात असेल?
हा, मुलगा शाळेत जातो.
बरं बरं.
हा.
म्हणजे तुमचं बी धकून जातं आणि मुलालाही सहकार्य होतं.
हो हो.
तुम्ही तुमच्या मेहनतीनं करता, आहे का नाही?
हां हां हां. हो हो.
आता कुठं जायचं आहे मग?
आता घरी जायचं, थोडं तिथं थांबायचं, जायचं घरी.
आता त्या गार्डनजवळ थांबता?
हा, थोडं थांबायचं बा, अर्धा एक तास.
बरं.
हा, जायचं घरी.
आता लोक गुरुवारच्या बाजारातून भाजीपाला आणतात, इकडे तुमचे दुकानं चालतात का मग?
हां. आणि नाही विचारलं तर कमी कमी भरायचं राहते.
अच्छा.
आता समजा काल बाजार झाला, आज थोडं थोडं भरायचं आहे.
हां. हां.
नाही ऐकलं तर उद्या कमी भरायचं आहे आणि.
बरं बरं.
हां. आता कॉम्पिटिशन झालं याच्यामध्ये.
हां, यांच्यातही कॉम्पिटिशन झाले.
हां, लय मोठे झाल्यात ना विकणारे.
लय लय गाडे झाले ना?
हां, मग आपलं घरचा भाजीपाला 100 200 100 बी निघाल तर बस झाले.
हं. हां. 100-200 रुपये निघतात.
हां हां.
बरं बरं. घरी घरी बसण्यापेक्षा
बरं आहे. हां, घरी बसण्यापेक्षा बरं आहे ना.
तब्येतही चांगली राहते.
तब्येत चांगली म्हणजे जेवण जातं व्यवस्थित बरोबर.
हां, जेवण जातं, झोप येते.
हा, झोप येते. हा मग.
बरं बरं.
त्याच्यामध्ये कसं आयुष्य वाढते माणसाचं, कामधंदा करत राहिलं.
हां, घरी बसल्यानं काही होत नाही.
बिमार पडते मग, लगेच बिमार पडते माणूस.
हां, बरं बरं.
हा.
त्यासाठी तब्येतही चांगली राहते, दोन पैसे भेटतात, संसारासाठी मदत होती.
हा हा. हो हो. हा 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 हा.
बरं.
सगळंच काही सोय होती ना.
हां.